नमस्कार मंडळी, गावडे परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या भरपूर भरपूर शुभेच्छा. आजचा व्हिडिओ असा तो म्हणजे गावड्यांच्या राजाचा आगमन सोहळा झाला आणि गावड्यांच्या राजाच्या आगमन सोहळ्यात बरीचशी माणसा गणपती बाप्पा कशा प्रकारे आतमध्ये नेवयो या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका बघूक मिळतला. गणपती बाप्पा कशा प्रकारे नेलो जाता आतमध्ये त्याचो ह्यो व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पा मध्ये आपणाक बरीचशी मंडळी सहभागी झाले. त्यामध्ये आनंद काका आमच्या वाडीतील, त्यानंतर संदीप गुंडू, रुपेश बहिरे, संदीप मालवणकर अशी बऱ्याचशा मंडळींनी त्याकडे सहकार्य केला. त्यानंतर थोडंसं हेल्प मी आणि साईनाथ गावडे अशा बऱ्याचशा मंडळींनी सहकार्य केला. आता गणपती आतमध्ये कशा प्रकारे नेऊचो असता तर जर आपण बघितला तर भरपूर बघून आपणाक कठीण वाटतला, परंतु आपण मोठ्या माणसांचो सल्लो जर घेतलो तर आपण ताकदीपेक्षा युक्तीचो जर वापर केलो तर गणपती आराम के साथ आतमध्ये नेऊ शकतो. परंतु आता अशा प्रकारची स्थिती झाली की ज्यावेळी गणपती आपण बुकिंग करतो त्यावेळी आपण उंची बघतो, त्यावेळी उबल्याचा माप आपण बघणार नाही. परंतु आता बऱ्याचशा ठिकाणी घरांची उबली किती इंचाक असत तर आपणाक माहितीच नसता. त्यावेळी मात्र आपण मातीमध्ये गणपती बसतलो की नाही ह्या आपण सगळा तिकडे बघित असतो. परंतु आपण ज्या पेढीचा माप असता तर आपण मात्र घेणोच नाही, कारण घराची जी उबली असत ती बरोबर काही काही घरांची उबली बत्तीस इंचाक असतात, काही काही घरांची उबली अठ्ठावीस इंचाक असतात. अशा प्रकारची प्रत्येक घरोघरी हे प्रॉब्लेम येत असतात. तसाच आपणाक या व्हिडिओमध्ये आपणाक बघूक मिळतला आमचा उबला होता बत्तीस इंचाचा आणि गणपती बरोबर होतो साडे एकतीस इंचाचो. तर मी तुमका सांगता येता म्हणजे पेढीचा माप, परंतु गणपती आरामात सुटात असा आमका वाटला. तिकडे आम्ही तर माप काढला, बरोबर गणपतीची पेढी जी होती ती साडे एकतीस इंचाची होती. त्यानंतर गणपतीची उंची साडेपाच फुटांची. त्यानंतर गणपती बाप्पा पहिल्या उबल्यातनं कशा प्रकारे नेवचो, कशा प्रकारे नेलो जाता गावड्यांचो राजा अशी प्रसिद्ध असलेली ही गणेश मूर्ती आपणाक बघूक मिळता. ही मूर्ती जी होती ती म्हणजे कुडाळ पिंगुळी काहेपाणी आनंद माडिये यांच्या चित्रशाळेतली ही गणेश मूर्ती. इकडे गेल्यानंतर बरोबर ह्या गणपतीचा आगमन सोहळा चार नऊ दोन हजार चोवीस रोजी झाला. बघा गणपती बाप्पा नेताना कशा प्रकारे युक्तीचा वापर करतात तर आपणाक या व्हिडिओमध्ये बघूक मिळता. बघा गणपती उचलल्यानंतर पहिल्यात उंबऱ्यावरती ठेवलो. त्यानंतर गणपती थांबवलो. त्यानंतर बरोबर सांगितला की गणपती बरोबर खटोखट सुटतलो. त्यानंतर त्यांच्याने बरोबर ताकदीचा वापर न करता युक्तीचा वापर केलो. त्यामध्ये आनंद बुगडे सांगा होते अशा अशा प्रकारे गणपती नेवयो. त्यानंतर संदीप लुडबे या दोन माणसाने ताकदीचा वापर न करता युक्तीन गणपती कशा प्रकारे नेवचो हा त्याचं सहकार्य यंग पिढीक त्यांच्यानी दिला. त्यामध्ये रुपेश भैरे, संदीप मालवणकर, सूरज बुगडे, गुंडू आणि मी स्वतः आणि तातू आणि साईनाथ गावडे यांनी सगळ्यांनी आम्ही त्यांना सहकार्य केला. मेन म्हणजे गणपती बाप्पा आतमध्ये जात असताना कोणी कुठल्याही प्रकारचा बोलता कामा नाही. जी दोन माणसं काय सांगतात ता ऐकून घेतला तर गणपती बाप्पा आरामात आतमध्ये जाता. परंतु गणपती बाप्पा साडे एकतीस इंचाचो असल्या कारणामुळे बरोबर खटोखट गणपती सुटा होतो. त्यामुळे संदीप आणि आनंद बुगडे यांच्यानी थोडं युक्तीचा वापर केलो आणि गणपती बाप्पा कशा प्रकारे आतमध्ये नेतात त्या व्हिडिओमध्ये तुमका बघूक मिळतला. माझो मित्रवर्य रुपेश भैरे, मालवणमधून आमचो भावजी संदीप लुडबे, त्यानंतर आमच्या वाडीतील आनंद बुगडे, त्यानंतर आमच्या आणखी एक वाडीतील आमचो मित्र संदीप मालवणकर, गुंडू असे बरीचशी मंडळी हे गणपतीक सहकार्य करण्यासाठी इले. त्यानंतर गणपती बाप्पा कशा प्रकारे आतमध्ये नेतले त्या व्हिडिओमध्ये तुमका नक्की बघू मिळतला. बघा, गणपती बरोबर त्या उंबऱ्यावरती ठेवल्यानंतर गणपती कशा प्रकारे आतमध्ये नेवयो. गणपती ज्यावेळी उंबऱ्यापर्यंत गेलो त्यावेळी गणपती बाप्पाक थांबवल्याने. त्यानंतर गणपती बाप्पा काही काय जे यंग पिढी आहोत ते भरपूर ताकदीचा वापर करतात. मित्रांनो, गणपती बाप्पा घरात नेताना ताकदीचा वापर न करता जर तुम्ही युक्तीचा वापर केलात, जर यंग माणसाने जर तुमका जर बघूचा असला तर मोठ्या माणसांचा जर तुम्ही ऐकलात, त्यांचे जर विचार अंमलात आणलात तर असे गणपती बाप्पा तुम्ही घरामध्ये नेऊ शकतात. परंतु त्या चित्रशाळेत आता बऱ्याच ठिकाणी बरेचसे प्रॉब्लेम होतात. काहीसे मंडळी तिकडे गणपती बुक करताना आपण उंची फक्त बघतो, फक्त पेढीचं माप घेणं नाही. बऱ्याच ठिकाणी असे प्रॉब्लेम होतात. पहिला काय होता, पर पेंटर करताना मातीचे गणपती होते आणि आता मात्र प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती, कोल्हापूर म्हणा, पेन म्हणा, अशा प्रकारे हे गणपती मूर्ती तयार होऊन त्या चित्रशाळेत इले जातात. त्यानंतर आपण ज्यावेळी मूर्ती त्या चित्रशाळेत आपण बुक करतो त्यावेळी फक्त मूर्ती आपण उंचीचा माप बघतो, पेढीचा माप घेणं नाही. ज्यावेळी आपण उंचीचा माप बघतो, घराकडे येऊन बघतो तर गणपती आपल्या मातीच्या खाली बसतलो. जर आपणाक वाटता ह्यो गणपती आपल्या घरात बसतलो, मग आपण त्या पेंटराक सांगतो अशी अशी मूर्ती आमकां ही ठेवा. त्यानंतर बुक केल्यानंतर ज्यावेळी कलर काम चालू होता त्यावेळी आपण गणपती बघूक जातो. त्याच्या अगोदर एक दीड महिना आपण तो गणपती बघूक जाणो नाही. त्यावेळी पूर्ण काम झालेलं असतं त्यावेळी आपण जातो गणपती बघूक. त्यानंतर पेढीचा जा माप असता त्या जर माप घेतला तर अशा प्रकारचे प्रॉब्लेम तुमका येवचे नाही. बरोबर आम्ही माप तर अगोदरच घेतलेला, साडे एकतीस इंचाचो गणपती होतो आणि आमचा उबला जो होता ती दोन उबली जी असतात ती बत्तीस इंचाची होती. त्यानंतर बरेचसा मंडळीने आम्ही जरी बत्तीस इंचाचा जरी उबला असला तरी गणपती कटोकट बरोबर सुटा होतो, कारण गणपती बाप्पा घरात नेताना पूर्णपणे सांभाळूनच गणपती बाप्पा नेवचो असता. आणि आमच्या वाडीतील आणि माझे मित्रवर्य सगळ्या माणसाने म्हाका भरपूर हेल्प केल्याने. बघा गणपती बाप्पा एक उबला काढल्यानंतर दुसऱ्या उबल्या दिलो. तिकडे येऊन थोडीशी माणसं थकले होते, कारण पहिल्या उबल्यात बरोबर दहा ते पंधरा मिनटं गेले. त्यानंतर गणपती बाप्पा थांबवल्याने दुसऱ्या उबल्यापर्यंत गणपती कशा प्रकारे नेवलो तर आपण उबला तेवढ्याच इंचीचा होता, तर म्हणजे बत्तीस इंचाचा, कारण पहिल्या गणपती पहिल्या उबल्यातनं आरामात बाहेर येलो. त्यानंतर पर्य परिश्रम त्यांका घेवचे लागले. त्याच्यानंतर जा दुसरा उबला, त्यानंतर आपला लोट्यावरचा दुसरा उबला, त्यानंतर त्या दुसऱ्या उबल्यातनं गणपती कशा प्रकारे नेवयो त्याचो आधी अभ्यास केल्याने त्यामध्ये आनंद बुगडे यांनी श्री भरपूर अभ्यास केलो, संदीप त्यांका भरपूर सहकार्य केला. म्हणून मोठ्या माणसांचे अशा प्रकारे सल्ले घेवचे असतात, कारण आताची यंग पिढी असा ती भरपूर ताकदीचो वापर करून भरपूर काय काय करूक जाता, परंतु ह्यो खेळ असो नाही असा, ह्यो खेळ असो हा युक्तीचो हा. कारण जर युक्तीचो जर वापर जर आपण केलो तर नक्कीच असे मोठमोठे गणपती आपण आरामात आपल्या चित्रशाळेत नेऊ शकतो. आणि बरोबर गणपती बाप्पा आता दुसऱ्या उबल्यातनं कशा प्रकारे जातलो तर आपणाक बघूक मेळतला. बघूया दुसऱ्या उबल्यातनं गणपती कशा प्रकारे जाता. आता बरेचसे मंडळी पहिला उबल्यातनं गणपती बाप्पा गेलो, त्यानंतर बऱ्यापैकी अभ्यास केलो, त्यानंतर दुसऱ्या उबल्यातनं गणपती आपणाक बघूक मेळतलो कशा प्रकारे नेतत. बघा आता गणपती बाप्पा पहिल्यांदा पकडल्याने त्यानंतर बऱ्याचशा माणसांनी हेल्पसुद्धा केली. तिकडे साईनाथ गावडे, तातू गावडे, मंगेश गावडे, स्वतः मी, संदीप लुडबे, गुंडू, आनंद बुगडे, संदीप मालवणकर अशी मिळून सगळी माणसं बरोबर त्या गणपतीक हेल्प केल्याने. बघा आता दुसरा उबला कशा प्रकारे क्रॉस करतले, कारण पहिल्या उबल्यातनं गणपती इल्यानंतर दुसऱ्या उबल्यापर्यंत गणपती कसो प्रकारे नेवचो व त्यांच्यानी अभ्यास केलो. त्यानंतर बरोबर त्या दुसऱ्या उबल्यातनं गणपती कशा प्रकारे नेतले. करून हे दृश्य जर आपण या व्हिडिओमध्ये बघितले तर अंगावर काटे आणि शहारे आणणारे व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुमका बघूक मिळतले. कारण दरवर्षीप्रमाणे गावड्यांची मूर्ती साडेपाच फुटांची असता. या वाडीतील सर्वात मोठी उं मोठ्या उंचीची ही मूर्ती आपणाक बघूक मिळता. गावड्यांचा राजाचा आगमन सोहळा या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाक या बघूक मिळता. बघा दुसऱ्या उबल्यातनं कशा प्रकारे गणपती नेतात ते पण तुमका बघूक मिळतले. त्यानंतर आनंद बुगडे काहीसे पहिले सल्ले देत होते कशा प्रकारे गणपती आतमध्ये आणू होयो. त्यानंतर पहिले ते सल्ले सगळ्यांनी ऐकून घेतले, कारण मध्ये कोण काय बोला नाही, कारण संदीप आणि आनंद काका काय सांगा ते सगळ्या माणसाने सांगितले कशा प्रकारे गणपती उचलून पकडू होयो. त्यानंतर बरोबर तुम्ही जोर लावयो. त्यानंतर बरोबर ज्याच सांगत त्याच प्रकारे आम्ही सगळ्या यंग पिढीने तसाच केला. त्यानंतर जे काय सांगतात त्याप्रमाणे आम्ही ऐकला आणि तशाच प्रकारे आम्ही सगळ्यांनी त्यांना सहकार्य केला. त्यानंतर बरोबर बघा गणपती बाप्पाक बरोबर दुसऱ्या उबल्यावरती आणून ठेवलो. पहिल्यांदा आणून ठेवल्यानंतर तर पुन्हा एकदा गणपतीक थांबवलो तिकडे. त्यानंतर थांबवल्याच्या नंतर पुन्हा एकदा तुमका बघूक मिळतला सगळ्या माणसांनी जोर देऊन गणपती. त्यानंतर कशा प्रकारे दांडे दांडे जे असतात आम्ही त्याच्याकडे लोखंडी जे खांब होते त्यांच्यामुळे आम्ही घातले, म्हणजे पाटाच्या बुडी घातले, कारण त्यांनी गणपती हळूहळू आतमध्ये नेण्यास भरपूर आमका मदत होता. ती आम्ही युक्ती केली, कारण तो त्या खांबाच्या वरती ठेवलो पाट तर सरकून सरकून गणपती आरामात नेऊक भेटता. तसाच ह्या सहकार्य आमकां इथे बघूक मेळटा. बघा गणपती नेण्याचा काम कशा प्रकारे हे आमच्या वाडीतील आणि माझे मित्रवर्य करतात. बघा गणपती बाप्पाक आता दुसरा उबल्यातनं बाहेर काढताना आता बघूया बरोबर वळेच्या दिशेने आमचो गणपती जातलो. जे आमची गणपती विराजमान होता त्याच ठिकाणी आमका गणपती नेवचो होतो. पहिल्या उबण्यातला गणपती दहा ते पंधरा मिनटां लागली. त्यानंतर दुसऱ्या उबल्यातनं गणपती नेण्याचं काम ह्या सगळ्यांचा चालू होता. परंतु पहिल्या आधी विचार केल्याने की गणपती बाप्पा कशा प्रकारे जातो त्याचो अभ्यास घेतल्याने त्यानंतर बरोबर अभ्यास घेऊन त्याका बरोबर काय तो प्लॅन करून बरोबर ही गणपती बाप्पाची मूर्ती वळेत कशा प्रकारे नेतात ते आपणाक बघूक मिळता. <clears throat> बघूया बरोबर अभ्यास करून काय सल्ले दिल्याने ते ऐकल्याने त्याच्यानंतर बरोबर गणपती उठवण्याचं काम संदीपने तर केलाच. संदीपची मेहनत देखील भरपूर होती. आनंद काका सल्ले देत होतो. त्यानंतर बऱ्याचशा मंडळींनी ताकदीचा वापर न करता युक्तीचा वापर करून गणपती आतमध्ये कशा प्रकारे नेलो हे आपणाक बघूक मिळता.
रुपेश बहिरे तवड्यामधून भरपूर त्याचे सहकार्य आमका बघूक मिळाला. आनंद आमच्या वाडीतील त्याचा देखील युक्तीचा वापर, ताकदीचा वापर न करता युक्तीचा वापर कशा प्रकारे करू होयो त्यांच्याने हे आमका सांगितला. त्यानंतर गुंडू, त्यानंतर तातू गावडे, साईनाथ गावडे, मंगेश गावडे अशा घरातली माणसांनी देखील त्यांका सहकार्य केला. बघा कशा प्रकारे गणपती बाप्पा आमचो विराजमान होतलो वळेमध्ये, तो देखील आमकां तुमकां बघूक मिळतलोच, त्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुमकां बघूक मिळतलो. परंतु गणपती बाप्पा गावड्यांचा राजाचा आगमन सोहळा चार नऊ दोन हजार चोवीस रोजी झाला. आता गणपती बाप्पा फक्त येऊ दोन तीन दिवसच रवले, परंतु गावड्यांच्या राजाचा आगमन सोहळा ह्या आपण नेतनाची दृश्य जर आपण बघा बघितले तर अंगावर काटे आणि शहारे आणणारे होते. बघा कशा प्रकारे जरा गावडे परिवाराकडून तुमका अजून सांगते भरपूर भरपूर शुभेच्छा गणेश चतुर्थीच्या. आता बघा दुसऱ्या उबल्यातनं गणपती तर गेलोच. कशा प्रकारे गणपती दुसऱ्या उबण्यातनं देखील गेलेलो असा. व्यवस्थितपणे भरपूर मेहनत परिश्रम घेऊन ह्यो गणपती बाप्पा आता दुसऱ्या उबण्यातनं सुद्धा गेलो. हे व्हिडिओ कसो वाटलो तर नक्की म्हाका सांगा, कमेंट करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांका ह्यो व्हिडिओ पाठवा, जेणेकरून सगळ्यांका ही माहिती पोचात की गणपती बाप्पा कशा प्रकारे नेलो जाता घरात. धन्यवाद.